हसू नको. व्हिडिओ चालू केले की तुला हसायलाच येतं का? काय हिचं दुखणं आहे काय माहिती.
तुम्हाला त्रास माझ्या हसण्याबद्दल. <laughs>
नमस्कार सर्वांना, कसे सगळे? मस्त मजेत मित्रांनो. तर असंच आनंदी राहा, जसं की पूजा राहते, कुठल्याही क्षणोक्षणी ती हसत राहते. बरं असू दे, ते हसणं काय रोजच आहे. महत्वाची गोष्ट सांगतो.
हसलेले बरं काय ते.
ए ए तू ना याड्याच्या इस्पितळामध्ये जा, तिथं तरी म्हणते. महत्वाची गोष्ट,
मला कशाला लावताय?
मी महत्वाची गोष्ट बोलण्यासाठी आलो मित्रांनो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे हा, कारण मी तशा गोष्टी बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं एक एक पॉईंट तुम्ही ऐका, नीट ऐका, कारण बरेच लोकांचं स्वप्न असेल किंवा त्यांना वाटत असेल किंवा काहीतरी करिअर करायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी पूजाला असंच बसवलं बाजूला, तिला काही येत नसते, फक्त ती कधी मध्ये मी बोर झालो बोलता बोलता तर ती हसली की मग ते बोलता येतं म्हणून. <laughs> ठीक आहे, जास्त वेळ न खाता मी तुम्हाला मुद्दा सांगतो काय ते.
मी हसणारच नाही आता.
मुद्दा असा आहे की आपली जी यूट्यूब फॅमिली आहे त्यामधले बरेच लोक क्रिएटर आहेत, यूट्यूब क्रिएटर आहेत, पण त्यांच्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाहीत किंवा इम्प्रेशन क्लिक्स रेट जो असतो तो पडत नाही आहे. तुला नाही समजणार, तो गप्प बस. हां, किंवा बऱ्याच लोकांना यूट्यूब चॅनल बनवून त्याच्यावरती आपली कला दाखवायची असते, किंवा ज्या काय घरगुती महिला असतील, बंधू असतील, बंधू पण असतात का घरीच? नाही, रेसिपी कोण करतं? महिलाच करतात, बंधू कशाला करतात? ठीक आहे. तर ज्या पण
काय होतंय काय आज नेमकं?
अरे माहिती सांगतो, तू गप नाही, ते महत्वाचं ते.
येडवाणी करताय. जेवाय दिलं नाही म्हणून तसं करताय का?
अरे मी महत्वाचं सांगतो, टाइमपास मारते सांगतो. मी आज या व्हिडिओमधून मी माझा जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला शेअर करणार आहे. जसं की मी यूट्यूबर बनलो, गेले सात आठ वर्ष झालं मी यूट्यूबवरती काम करतो. दोन हजार सतरापासून, सतरा अठरा अठराला माझा एक चॅनल सस्पेंड झाला. नंतर तो चॅनल मी गेल्या सहा महिन्याखाली रिटर्न आणला, कवर केला. म्हणजे पाच वर्षापूर्वी चॅनल सस्पेंड झालेला मी सहा महिन्यापूर्वी रिकवर केला. म्हणजे त्यावेळेस मला रिकवर करता आला नाही, कारण त्यावेळेस मला नॉलेज नव्हतं. आणि आत्ता एवढं चार पाच वर्षाचं म्हणजे जेवढं काय यूट्यूबवरती मी काम करतो तेवढ्या वर्षाचं नॉलेज घेऊन मी तेव्हा गेलेला चॅनल परत रिटर्न आणला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झाल्या? एक्सपिरियन्सने झाल्या. आणि जे की आत्ताच याच्या अगोदर माझी जी कंडिशन होती, परिस्थिती होती, जे की एक सहा सात वर्षापूर्वीची जर बघितली तर माझी कंडिशन, परिस्थिती खूप हालाकीची होती. म्हणजे अगदी मी सहा हजार पगारीवरती जॉबला जायचो. त्यावेळेस माझं नुकतंच लग्न पण झालं होतं, पूजाला पण माहिती आहे.
आणि नंतर मी ज्यावेळेस जॉब सोडला त्यावेळेस मी यूट्यूबवरती करिअर करायचं म्हणजे ठरवलं. तसं तर मला लहानपणापासूनच काहीतरी हिरो व्हायचं होतं, पण परिस्थितीमुळे झालं नाही. हा बघ, ए हिरो नाही, मी यूट्यूबर आहे.
आता झाला ना.
तर तर मी या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की कोणाला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करू शकता. यूट्यूबवरून अर्निंग होती, पैसे भेटतात, बोटं चिडू नको पाहिजे माझ्या सर <laughs> गुदगुल्या बोट गप नाही का ह्याच्या महिला बाजू बसवत असतो. बरं ठीक आहे, महत्त्वाचं बोलतो. यूट्यूबमधून भरपूर अर्निंग होती, एवढी अर्निंग होती, एवढी अर्निंग होती की तुम्ही कधी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नसाल. पण त्या सगळ्या गोष्टी याच्यावरती डिपेंड आहेत, व्ह्यूजवरती डिपेंड आहे, तुम्ही कॉन्टेंट काय बनवता त्याच्यावरती डिपेंड आहे. आता बघा, ज्यावेळेस माझे पहिले चॅनल्स होते, मी ज्यावेळेस वेबसिरीज वगैरे चांगल्या कंटिन्यू करायचो त्यावेळेस माझे मिलियन मिलियनला व्ह्यूज जायचे, पाच मिलियन, दहा million, one two four millions. एक व्हिडिओ आहे हायेस्ट तेरा मिलियनवाला आहे. आणि एक मी संक्रांतीचा व्हिडिओ बनवता, त्याला तुम्ही खूप प्रेम दिला, तो तर एक दोन तीन चॅनलला टाकला होता, सगळीकडेच व्हायरल झाला व्हिडिओ आहे ना. हां, म्हणजे जागं पण करावं लागतं, मग झोप बिपली अशी.
मी नाही झोपत.
हां, तर मग यूट्यूबवरती आता तो ज नवीन क्रिए क्रिएटर जर असेल तर त्यांना माहिती असेल, आणि ज्यांना नवीन चॅनल चालू करायचं असेल तर त्यांच्यासाठी मी थोडंसं गाईडलाईन्स करणार आहे या व्हिडिओमध्ये. नवीन चॅनल बनवायचं असेल तुम्हाला तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक चांगला मोबाईल हवा आहे. ज्यांचं जर बजेट असेल तर कॅमेरा घेऊ शकता, बजेट नसेल तर चांगला मोबाईल हवा आहे, एक छोटासा माईक हवा आहे. कारण व्हॉइस क्वालिटी जर आपण चांगली दिली, लोकांना ऐकायला गेलं तर ते बघायला छान वाटतं. ऐकायलाच नाही आलं काय म्हणतो ते असं बघायला आणि काय काय जायचे. मोबाईल तर तुम्हाला माहिती आहे, मग अठराशे सत्तावन्न काळाचे असतात, तर ते कसं तरी आपलं जुगाड करून मोबाईल चालू केलेला असतो. त्यातनं साऊंडचा प्रॉब्लेम म्हणलं तुमच्या व्हिडिओला रीच भेटणार नाही आहे. तर नक्की आता मला ह्या व्हिडिओमधून हे समजणार आहे की मी नक्की तुमच्याबरोबर शेअर काय करू, नक्की व्हिडिओ बनवायचा कसा, यूट्यूब चॅनल खोलायचा कसा, का त्याच्यावरती कॉन्टेंट बनवायचा कसा, की व्ह्यूज वाढवायचे कसे, की कॅमेरा कोणता वापरावा किंवा माईक कोणता वापरावा किंवा कन्सेप्ट कसे लिहावा, स्टोरी कशी लिहावा किंवा ब्लॉग कसे बनवावं. मला म्हणजे काय समजा की माझा जो यूट्यूबचा जो एक्सपिरियन्स आहे एक सात आठ वर्षाचा, तो तुमच्याशी शेअर करावा. म्हणजे मला समजा नाही की मला यूट्यूबचा पहिला पेमेंट किती आला, आता सध्या मला पेमेंट किती पडतो, मला हायेस्ट पेमेंट किती गेला, ह्या सगळ्या गोष्टी मला आहे ना असं तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत. तर मग त्याच्यासाठीच म्हणलं हा व्हिडिओ बनवावा. आलाच का का पाय हा का काढला, हे खा माकाड आहे खांजवायला.
ह्यासाठी शेजारी बसते का तुला? तुझं काहीतरी एक्सपिरियन्स शेअर कर. हां, तर काय काय लोकांना खूप प्रॉब्लेम असतो, जसं की मला आहे प्रॉब्लेम्स. म्हणजे सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बनवताना जो आपला को आर्टिस्ट असतो, को आर्टिस्ट म्हणजे आपला सह पार्टनर, म्हणजे समजलं ना तुला, तो खूप बेस्ट पाहिजेत. नाहीतर एकानेच किती पण घासली तरी <laughs> म्हणजे एकानेच किती मेहनत करायची असं. ॲक्शन रिॲक्शन दोन, हां ॲक्शन रिॲक्शन दोन्ही झाले पाहिजेत.
मला भांडाय सांगा, भांडते.
नक्की मला समजत नाही बघा मित्रांनो, नक्की मी तुम्हाला ॲक्टिंग कशी करायची हे समजावून सांगू <laughs> का व्हिडिओ कसे बनवायचे हे समजावून सांगू का चॅनल कसं बनवायचं हे समजावून सांगू. तर या व्हिडिओमधून मी फक्त एवढं सांगू शकतो की जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील
तर यांच्याकडे
आणि माझा एक्सपिरियन्स तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर तुम्ही मला याच्या खाली मेसेज करा की हे बघा घेतलाच पाय हातात की एकदाच गळ्यात घे बांधून.
<laughs> चांगले असे बोट बोट मोडते ते.
तर तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली खूप मेसेज करा की हा आम्हाला यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं शिकायचं आहे, त्याच्यावरून अर्निंग किती होती, तुमचा एक्सपिरियन्स सांगा, व्हिडिओ कसे बनायचे, कॉन्सेप्ट कसे, कॅमेरा कुठला वापरू, माईक कुठला वापरू, व्हिडिओ शूट कसे करू, सगळ्या गोष्टी मला कॉमेंटमध्ये ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी विचारा. मग जर जास्त कमेंट्स आल्या तर मी त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे तुम्हाला तर ते पण कमेंट करून सांगा की स्टार्टिंगला आम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे, की सगळ्यात पहिल्यांदा माझा एक्सपिरियन्स, पहिला पेमेंट कोणतं झालं तो, का यूट्यूब कसं ओपन करायचं, काय व्हिडिओ टाकायचे, म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टी मला विचारा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगू शकतो. तर स्टार्टिंगला हे पाय
अयो, स्वतःच्या
उठ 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 इथून, पायची वाढती या,
केस चिडू का?
जा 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 स्वयंपाक करायचा, सर सर सर.
स्टाईल
तर मी काय म्हणत होतो, आज मी खूप सुंदर, काय म्हणत होतो मी,
खरंच आज डोक्यावर पडलात का काय?
सर माग राग आलाय मला, राग आलाय सर, वैताग आलाय नाही आला सर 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 माग.
काय होतंय आज? आजारी फिजारी पडलात का? ताप आलाय का?
मित्रांनो तुम्ही सांगा मला की नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो कोणता व्हिडिओ बनवू.
माझं भारी आहे का नाही?
बायांना काय नसतं तुम्हाला सांगतो, सुंदर मुलींना लग्नाचं टेन्शन नसतं, कशाचं टेन्शन नसतं. का का तर त्यांच्यासाठी कोण ना कोण तिकडं जख मारत असतो, शिकत असतो, आईबापाला खड्ड्यात गाडत असतो, उच्च शिक्षण घेत असतो, रात्रंदिवस अभ्यास करून मेहनत करून पोलीस भरती होत असतो. का तर नोकरी भेटावं, नोकरी भेटली तर चांगली छोकरी भेटेल. पोरींना फक्त लिपस्टिक, मेकअप आणि रील्स एवढं सुंदर सुंदर करायचं असतं. त्यांनी न जास्त शिकलं तरी चालतंय, त्यांना चांगला नवरा भेटत असतोय, त्यांना माहीत असतंय. पण काही मुली धाडसी असतात आणि खूप मेहनती असतात की त्यांनासुद्धा काहीतरी मुलांपेक्षा वेगळं करायचं असतं. असं नाही की मुली मुलांपेक्षा कमी आहेत, ते पण खूप वरचढ आहेत. पण काहींचं सांगतोय मी तुम्हाला, जसं की ए आगे का जाते.
हा म्हणजे माझं सांगता हात करून. ग बसा. माझ्याकडे करून सांगताय. होय होय.
तर बाकी काही नाही, तुम्ही मला फक्त कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओ कोणता म्हणून. धन्यवाद,
मी काय माग पळत आलते तुमचं माझ्यासोबत लग्न करा म्हणून? माग शर्टाला धरून पळत होती का? मलाही तसं बोलताय. कोणावरचा पण राग माझ्या वाढायचा.
बाय.